नमस्कार नमस्कार सर्वांच्या नजराना हे येत्या एकतीस तारखेच्या मैदानाकडे लागल्यात एकतीस तारखेला जो मैदान आहे आपल्या बोनवलीला ते वाढदिवसानिमित्त आपले किशोर अनंत पाटील हाते आपले अजून पप्पूशेख पाटील बांगरुळ उपाध्यक्ष आणि पी एस पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जो दरवर्षी एकतीस तारखेला जो अड्डा असतो बोनिवलीचा तो या एकतीस तारखेला सुद्धा जो जातो चर्चेचा विषय ना आता आपल्या व्हिडिओमध्येच दिसतोय काय बोलाल चर्चेचा विषय म्हणजे आपण चर्चेच करायला काम करतो कारण की लखन येत्या थोड्या दिवसात आपल्याकडे येणारच होता आणि काय झालं कारण वरती मैदान असल्यामुळे बैल वरती पळत होता पण सध्याला आपल्याला खाली मुंबईला बैल नाही आहे बैलाच्यावर कुठेतरी कमतरता भासते बैलांची त्याच्यामुळे आपण परत एकदा लखन त्याच जोशाला आणि त्याच जोराने इतर आहे नक्कीच ना लोकांची ना कुठेतरी शक्यता होती बाबा लखन उतरणारच टक्के मुंबई मध्ये आज लखन त्याच्या मालकाने जोपर्यंत पळेल मुंबई मध्ये मोहन कोणाच्याच नावावर पळू शकत कुठेतरी बघायला गेलं ना तर आपला हा बिंदोडचा किंद केसरी मैदानच बोलता येईल हो चांगला एकतीस तारखेला गेल्या वर्षी एकतीस तारखेला माझी सर्वात मोठी शर्यत झाली होती सुंदर सुंदर आणि तळोज मजकूर अक्षय पवार याचा राजा अक्षय पाटील याचा राजा होता आणि आपला सुंदर होता छान अशी शर्यत झालेली कुठेतरी ना आता आपला हा एक शेवटचा मैदान आणि खूप जोरात होते हो शेवटचं मुंबईतलं आजचंच मैदान असतो आपण निर्णय असा घेतला की काशीला परत दुखापत झाल्यामुळे त्याला आपण पर साताऱ्याला परत पाठवला आणि माझे भाऊ हर्षद पोट यांच्याकडं परत आपला काशी परत पाठवला त्यानंतर आपल्याला लखनं आणायचाच होता पण योगायोग असा आला की एकतीस तारखेला मुंबईमध्ये सर्वात मोठा जो मैदान असतो ज्या आपला गोंधळीला त्या गोंधलीच्या मैदानाच्या दिवशी आपल्याला लखन उतरायचं होता आणि त्या दिवशी आपण लखन उतरवलेलं आहे इथं फार छान अशी शर्यत तुम्हाला सर्वांना बघायला मिळेल कारण का लखन आल्यानंतर शर्यती मोठीच होते नक्कीच ना लखन आला ना तर लोकांच्या चर्चा खूप होता तो कसा असतो च चर्चेचा विषय हा असा आहे कारण का बैलही तसा आहे ना कारण का मैदानात आता साताऱ्याचे जे मैदान आहेत आज तुम्ही बघताय तीन तीन फेरे पळून लकन हा एक नंबर करतो आज तिथल्या मूळच्या बैलांना कधी कधी एक नंबर होत नाही रेग्युलर पळून लकन कधी पण जाऊन तिथे एक नंबर करतो आणि त्याची चर्चा होते जास्त क्रेज होते कारण त्याच्या पळामुळे त्याची क्रेज आहे आणि मुंबईला मी मागच्या सुद्धा ज्या टायमाला आणलेला त्या टायमालाही सुद्धा एक त्या टायमालासुद्धा एक नंबर पळा आला होता लखन चांगला स्पीड लावलेला आणि बैल एकच नंबर पोहोचतो सध्या चांगला स्पीड आहे पोरण आपली आता सर्व पोर शर्यतीच्या क्रेज मध्ये खूप तुमचा ग्रुप झाला सर्वांची इच्छा असेल कधी येईल बैल पोरांना माहीतच होता बैल कधी येणार आहे कारण आपला काशी पोहत होता म्हणून मी बैल नव्हता आणला आणि त्यांची सुद्धा मैदानाची जी चालू होते त्याच्यामुळे बैल नव्हता आला पण काशी आपला गेल्यानंतर आपल्याला बैल नाही मैदानाला जायला कारण सुंदरला आपल्याला कर्तुक आल्यामुळे सुंदरला आपण अड्यात जाऊ शकत नाही त्याच्यामुळे आपल्याला लखन उतरायला लागत आणि आपण बैल उतरवणारच होतो लास्ट लास्टला आणि याच्यानंतर जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत लखन आपल्याकडे राहणार नक्की जे त्यांचे भाऊ आहेत सर्जेराव ते आपला त्यांचा आपले चांगले संबंध आहेत तर त्याच्यामुळे त्यांनी एक माणुसकीच्या हिशोबाने आणि एक संबंधाच्या हिशोबाने त्यांनी आपल्याला बैल मागच्या सारख्याच यावेळेस सुद्धा पाठवले नक्कीच ना त्यांचे पण कुठेतरी आभार मानायला लागेल कारण का एक तुम्ही शे, शे बोलता पाऊस काल इस पर्यंत म्हणजे अजून खूप दिवस लखन इथे राहणार हो लखन लखनच दुसरं घर आहे ते शेत शेत त्यांचे शेत असे बोलतात की आमचा लखन हा दुसऱ्या आमच्या घरी राहतो कारण का त्यांना आमच्यावर भरपूर असा विश्वास आहे त्यामुळे आमची मुलं कुठल्याही बैलाला खाण्यामध्ये कुठल्याही त्याच्या सांभाळीमध्ये कमी पडत नाही कारण आपल्या बैलांना जे खायला घालतो आपण त्याला पण सुद्धा तेच खायला घालतो नक्की ना लखन आल्यापासून ना दावणीला चार चांदच लागले काय म्हणा लखन एखादा बैलाचा पायगुण असतो खूप चांगला असतो तसा एक त्याचा पायगुण खूप चांगला आहे म्हणजे यशस्वी भव असं त्याचं पायगुण आहे आणि बैलसुद्धा एक नंबर आहे उद्याच्या मैदानामध्ये सर्वांना अशी खूप मजा येणार आहे उद्याच्या शर्यतीसाठी आम्ही सर्वजण उत्सुकता आहेत नक्कीच ना आता मैदानात ना मी बघतो ना तर उद्याच्या मैदानासाठी ना वरच्या जे वरच्या भागातली पण खूप बैल आलेली आहेत नाशिक भागातली पण खूप बैल आहेत मगाशीच सांगितलं तुम्हाला मी एकतीस तारखेला जो मैदान होतो त्या मैदानामध्ये भरपूर अशी बैल येतात मोठा अड्डा होतो मुंबईचा आपला लाजचा अड्डा त्याच्यासाठी सर्वजण मुंबईच्या ज्या टायमाला एक मुंबईची सिस्टीम आहे आपल्या मुंबईकरांची स्टार्टिंगला मुंबईकर हळूहळू स्पीड पकडतो पहिले पहिले स्टार्टिंगला त्यानंतर मध्ये अजून स्पीड राहतो मुंबईच्या शर्यतींना आणि लास्टला मुंबईच्या शर्यती अशा होतात की त्या बघण्यासारख्या शर्यती होतात खूप मोठमोठ्या शर्यती लाजच्या स्टेपला होतात कारण का आपल्या इथं मुंबईला तो चार महिने जो पाऊस पडतो त्या पावसाच्या काळामध्ये आपल्याकडे शर्यती होत नाही तर लोकांचे चार महिने असतात त्या चार महिन्याच्या चा, एंडिंगला मोठमोठ्या मोड़ शर्यती मुंबईमध्ये करतात काय नियोजन घडलं आणताना कधी बाबा आणायचं ही तारीख फिक्स झाली काय नियोजन असं मी मागच्या वेळेस तुमच्या म्हणत होतो की बैल लवकरात लवकर येईल पण मगाशी पण सांगितलं मी काशी पाळत होता म्हणून मी बैल आणला नाही आता त्याच्यानंतर बैल नसल्यामुळे आपण बैल आणलेला आहे आणि विषय असं झाला की सर्जरावांना आम्ही फोन केल्यानंतर बैल आपल्याला पाहिजे ते शेत तुमचाच बैल आहे कधी तुम्ही घेऊन जावा आम्हाला विचारता काय तर त्यांना सांगितल्यानंतर आपल्याला या दिवशी बैल पाहिजे आज एक नंबर मागच्या अड्ड्यामध्ये केला परवाच्या दिवशी आणि त्याच दिवशी रात्री सका सकाळी पाटे बैल भरला आणि आपल्या घरी मुंबईला आला नक्की ना तिकडे पण खूप मैदाना गाजले मैदान अहो प्रत्येक मैदानामध्ये एक नंबर घेणं ही का मोठी गोष्ट आहे आजपर्यंत मी तर एवढा बैलगाड्या क्षेत्रामध्ये मोठा झालेलो आहे एवढं तीन तीन फेऱ्यामध्ये एक नंबर घेणं मुश्किल आहे प्रत्येक मैदानात लखन एक नंबर करतो ना म्हणजे क्रेजच त्याची वेगळी आहे आणि मधी अतिशय चुकीचं आहे आज मी थाणा रायगडचा उपाध्यक्ष असून कसं आहे मी तुम्हाला सांगतो माझा बैल आहे मी त्याची बाजू घेत नाही कारण तो मुका प्राणी आहे खेळ हा एंटरटेनमेंटचा आहे बैलगाडी शहराचा एंटरटेन इंटेण, एंटरटेनमेंट खेळ आहे तुम्ही एखाद्यावर ऑब्जेक्शन नाही घेऊ शकत कारण का मधल्या काळामध्ये जो औरंगाबादला खेळ होतो सातारा छकड्याचा त्याला काही अंदाज नाही आहे पण तुम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला की त्याला सातारा छेकडा चालणार नाही म्हणून रिंगी चालणार नाही म्हणून तुम्ही सातारा छेकडा होता एक चुकीचं आहे कारण का ठीक आहे आता का वरच्या कमिटीने कुठला तरी डिसिजन घेतला असेल मग माझ्या सांगण्यातून ह्या गोष्टी थोड्याशा चुकीच्या मला वाटल्या कारण का बैल हा बैल असतो त्याला छेकड्याला झोपा का रिंगीला झोपा त्याला पळणं हे पळणं आहे तर त्यांच्यावर कुठेतरी एक अत्याचार झाल्यासारखा मला वाटला आणि मीसुद्धा मी बऱ्याचशा घाटाच्या घाटावरच्या मंडळीशी बोललो कि हे बैल कुठेतरी बैलावर अत्याचार होतोय कारण का हा सलग एक नंबर घेत होता त्या टायमाला पण छकडा टाकल्यानंतर त्याने सुद्धा दाखवलं तरी पण तो एकच नंबर घेतो हो। सातारा छकडा टाकल्यावर रिंगी पेक्षा सातारा अजून पळतोय हो रिंगी पेक्षा सातारा अजून पळतोय त्या गोष्टी खरे पण रिंगीला बैलाला चांगला स्पीड आहे कारण का त्या बैलांची लहानपणापासून शिकवण त्याला रिंगीचीच आहे कारण छकड्याची कधी सवय नसते अचानक छकडा आल्यानंतर बैल थोडा घाबरतो ना त्याच्यामुळे नक्कीच ना आता आपल्या मुंबई बिंध क्षेत्रामध्ये ना बाहेरशी बैल उतरण्याची धाडस एक तुम्ही केलेली आज मागच्या वेळेसुद्धा धाडस केलेली आहे कारण का माझे वडील पैलासाची मोहनशे राऊत यांच्या नावासाठी आम्ही सदैव घटत राहू कारण का त्याचं नाव हे आजरामर राहिलं पाहिजे तसेच माझे काका प्रवीण भाऊ राऊत हे सुद्धा तेच करतात की दादाचं नाव कसं टिकवता येईल कारण का आज जे जे राऊत कुटुंब आहे आणि जे बैलगाडी शेतामध्ये जे नाव आहे ते मोहन शेकमुळे नाव आहे कारण काय वडिलांच्यामुळे हा शोक आम्ही ठेवलेला आहे कारण दोन रुपयाचं उत्पन्न नाही आहे तर कोणाचं तुम्हाला एक गोष्ट सांगतो हा शोक फक्त एक जिवाळ्याचा शोक आहे एक आपला करमणुकीचा शोक आहे तर त्याच्यामुळे आपण हा शोक टिकवलेला आहे कारण वडिलांची अशी इच्छा होती की मी गेल्यानंतर सुद्धा हा शोक तसाच चालू राहिला पाहिजे त्याच्यासाठी आम्ही हा शोक तसाच त्यांचा लास्टपर्यंत आम्ही चालत होतो नक्कीच ना आता लखन आलेलं आहे त्याच्यासोबत नाही संभाल वगैरे त्याला कुणाच्या हातावर आणि ती पोरं आहेत तीन त्यांची तीन, तीन मुलं आलेली आहेत बैला बरोबर आणि बैल असं काही नाही मारत सुद्धा नाही आमची संदीप वगैरे आमचे सर्व पोरं त्याला पकडतात म्हणजे दोन चोरणं वगैरे म्हणजे मारत नाही बैल मेन गोष्ट ती सांगली आहे एकच कासऱ्यावर असतो सिंगल कासरेवर बघा आता पण मस्त निवांत बसलेला आहे हो निवांत बसला बस आहे कारण का बैलाला आम्हाला थोडी भीती होती कारण का बैलाच्या पुढे त्या दिवशी बैल आवरला नाही तर त्याच्या पायाला डोक्याला थोडी तार लागलेली आहे आपण आपलंच बैल समजून आपण त्याची काळजी घेतो कारण काल रात्रीच्या रात्री मी रात्री त्याला डॉक्टर बोलून त्याला इंजेक्शन वगैरे मेडिसिन देऊन आता बैल एकदम ओके फ्रेश लखनचा एखादा किस्सा सांगा तुमच्या नजरात आलेला माझ्या नजरेत आलेला किस्सा हा तोच आहे ना आपल्या बोनिवलीला सर्वात उसाटण्याला चांगली शरत केली होती चांगली एकदम म्हणजे काय झालं बैल औरंगाबादचा मुंबईमध्ये येणार डायरेक्ट पब्लिकला पण ही खूप मोठी गोष्ट असते डायरेक्ट घेऊन पाळाला डायरेक्ट <laughs> घेऊन मुंबईला येऊन पब्लिकने पाळा कारण आपली पब्लिक ही खूप चिटकून असते म्हणजे मुंबईला बोलतात ना पब्लिकचं भिट कारण मुंबईचं नाव आहे पब्लिकचे भिताड मुंबईला जो बैल पब्लिकने पाळाला हा यशस्वी बैल असतो कारण का मुंबईला बैल पब्लिकने पाळायचा म्हणजे जोक नसतो एवढी पब्लिक असते बैलाच्या अंगावर बैल आत्ता तरी आपली बॅरिगेट सिस्टीम आहे याच्या पहिले बॅरिगेट सिस्टीम सोडी होती तेव्हाही बैल पाळायची चांगली तर कवचित अशी बैल आहेत की घाटावरची आणि जालन्याची ले ले पौँ उन पौँ उन आ, ही बैल मुंबईला येऊन पब्लिकनी पळणं हे खूप मोठं वाघाचं काहीच लागतं पहिला एक प्रकारे त्याचं लकांनी त्या दिवशी मुंबईला पळून पब्लिकनी पळून चांगली अशी गाडी पराभव केली होती नक्कीच नादा आम्ही देखील उद्याच्या मैदानामध्ये गुलाल आपलाच आहे हीच आशा करतो असं आपण कुठल्याही भ्रमात राहायचं नाही कारण का हा बैलाच्या पद्धतीने गुलाल घेईल कारण का आपण असं बोलू ना गुलाल आपलाच आहे आणि हे पुरशी चुकीच्या आहेत कारण का तो त्याच्या हिमतीवर पळाला तर आपला गुलाल होऊ शकतो आणि मला असं वाटतं की तो दाखवून देईल उद्याच्या मैदानात आणि राऊत कुटुंबाला ज्या गोष्टीचा आनंद मिळाला पाहिजे त्या आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळीला ज्याच्यातून आनंद मिळेल ते उद्या ते करून दाखवतील एवढीच मी त्यांच्यावर इच्छा पाहतो नक्की आता आमच्याकडे देखील त्याला बेस्ट ऑप्लॅन असतात